Ime ete mahābodhi lokanāthena pūjitā, ahampi te namassāmi bodhirājā नमोऽस्तु ते. Bodhirājā नमोऽस्तु ते. Bodhirājā नमोऽस्तु ते.
जगाला युद्ध नको, बुद्ध हवा या संदेशासह नाशिकमध्ये रविवारी 2 मार्च रोजी जागतिक बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आली आहे. हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल्फ क्लब मैदान येथे सायंकाळी 4 वाजता या धम्म परिषदेचा शुभारंभ होणार आहे. या परिषदेच्या अनुषंगाने शनिवारी दिनांक 1 मार्च रोजी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांचे नाशिकमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. दुपारी 2 वाजता गरवारे पॉइंट येथे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचे उत्साहात स्वागत झाले. त्यानंतर त्यांनी नाशिकच्या प्रसिद्ध बौद्ध लेण्यांना भेट देऊन भगवान गौतम बुद्धांचे दर्शन घेतले. या धम्म परिषदेमध्ये बौद्ध तत्वज्ञान, जागतिक शांतता आणि सामाजिक समतेवर विचारमंथन होणार आहे. या बौद्ध धम्म परिषदेला सर्व धर्मीयांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मंत्री रामदास आठवले यांनी बोलताना सांगितले आहे. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली. दरम्यान या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, दीपक नानाजी लोंढे, महिला जिल्हाध्यक्ष मनालीताई जाधव, अमोल पगारे, भदंत सुगत महाथेरो व तसेच रिपाई पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मार्चला या ठिकाणी सर्व बौद्ध अनुयायांच्या वतीने या ठिकाणी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन केलेलं आहे. 2 मार्च हा जो दिवस आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केल्याचा दिवस आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी असंख्य लोक या ठिकाणी येतात हजारोच्या संख्येने आणि काळाराम मंदिराचं त्या ठिकाणी दर्शन घेतात. त्यामुळं तो दिवस औचित्य ठेवून ही धम्म परिषद जी आहे ती धम्म परिषद ठेवण्यात आलेली आहे. या धम्म परिषदेला हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहणार आहे आणि विश्व शांतीचा विचार देण्यासाठी ही धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व माझ्या नाशिकरांना माझं नम्र निवेदन आहे, उद्याच्या धम्म परिषदेला जी गोल मैदानात होणार धम्म परिषद आहे त्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा पद्धतीचं मी नम्र निवेदन करतो, आवाहन करतो आणि ही धम्म परिषद यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर फार मोठी जबाबदारी सोपवलेली आहे आणि बौद्ध धर्माचं जे मोठ्या प्रमाणामध्ये जो बौद्ध धर्म आहे तो वाढवण्याचं जे काम आहे त्याची जबाबदारी आपल्यावर सोपवलेली आहे. ती जबाबदारी आपण पार पाडूया. त्यासाठी उद्याची धम्म परिषद जी आहे त्याला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहा असं मी आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.